नमस्कार मंडळी, आज मी तेल बनवते आहे आणि तेलाचीच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आणि ते इतकं गुणकारी तेल आहे ना, खूप छान तेल आहे. आणि जर का तुमचे केस खूप गळत असतील ना, खूप जर गळत असतील आणि एकदम असे राट वगैरे केस असतील ना, तर हे तेल तुम्ही जर वापरलं तर केसातला राटपणा जाऊन केस एकदम मऊ छान होतात आणि शायनीसुद्धा होतात. वरून केस जर का वाढत नसतील तर ते सुद्धा वाढायला सुरुवात होतील. तर असं हे तेल आहे. केस म्हणजे केसात कोंडा वगैरे असेल ना तर तोसुद्धा जाईल आणि केस खूप चांगले घनदाट होतील. बघा, आपण जर का केसाला तेल लावायचं असतं ना तर पटकन बाटली घेतो आणि लावतो, पण त्याच्यामध्ये आणखीन काय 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 मिक्स करायचं असेल ना तर ते सगळं आपण करत बसत नाही. मग एकदाच जर का तुम्ही तेल बनवून ठेवलं ना तर तीच बाटली घ्यायची आणि केसाला लावायचं तेल, म्हणजे प्रत्येक वेळी तुमच्या केसांमध्ये खूप चांगल्या अशा म्हणजे गुणकारी असं औषधी तेल तुमच्या केसांना लागेल. म्हणजे वेगळं वेगळं काहीतरी लावावं लागणार नाही. तर आता हे आवळे जे आहेत ना ते पाव किलो आवळे आहेत. तर ते मी असे सोलून त्याच्यातले बिया काढून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घ्यायचं, असं एकदम बारीक पेस्ट करत बसायचं नाही. आणि सर्वांनाच माहिती आहे की आवळा हा आपल्या केसांसाठी किती महत्त्वाचा आहे. आणि आत्ता आत्ता आवळे मला बाजारात मिळतील की नाही मिळतील, मग मला इतके छोटे छोटे आवळे मिळाले. जर तुम्हाला मोठे मिळाले ना तर मोठे घ्या आणि काही हरकत नाही जर का अगदी लहान आकाराचे मिळाले तर, लहान आकाराचे पण हेच आवळे, तेच आवळे वापरा. तर आता मी कांदे घेणार आहे 3. आता मी तुम्हाला 2च दाखवलेत, पण 3 आवळे घेऊन ते म्हणजे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. मोठेच तुकडे करून घेतलेत कारण की मिक्सरमध्ये शेवटी ते आपल्याला वाटायचे, ते सुद्धा ओबडधोबडच वाटा, अजिबात अशी बारीक पेस्ट करत बसायचं नाही. आणि कांदासुद्धा तुम्हाला माहिती आहे केसांसाठी खूप फायदेशीर असतो. तर आता तो मी आधी 2च कांदे घेतलेत कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये तेवढे बसणार नाहीत ना, मग आधी हे वाटून घेते, नंतर ते एका वाटीत काढून घेऊया. मग आता मी दुसरा पण कांदा घेतलेला आहे तर तोसुद्धा वाटून घेऊया. म्हणजे 3 कांदे पाहिजेत कारण की मी 1 लिटर तेलाचं करणार आहे ना, म्हणून. जर का तुम्हाला याच्यापेक्षा कमी करायचं असेल ना मग हे सगळं साहित्य अर्धा अर्धा करा. आता कांदा आहे तो वाटून घेऊया आणि तो वाटून झाला आहे, आता तोसुद्धा मी या वाटीत काढून घेते. सगळं प्रमाण जर तुम्ही बघाल ना तर एक एक वाटी असं झालं आहे. जी दुसरी वाटी मी तुम्हाला दाखवली होती ना त्या सगळ्या वाट्यांचं सेम प्रमाण आहे. तर आता माझ्याकडे तितक्या सगळ्या एकसारख्या वाट्या नाही आहेत ना, तर मग मी वेगवेगळ्या वाट्या दाखवते. तर कढीपत्ता घेताना भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे बघा मी, आणि तो ना हेल्दी घ्यायचा एकदम. बाजारामध्ये जर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला असा मिळेल, तो असा मरतुकडा असतो ना तसा अजिबात घेऊ नका, असा चांगलावाला कढीपत्ता घ्या, जो असा भरपूर पानं वगैरे असतात ना तसंच घ्या. मग तुम्ही तो घेतानाच तुम्हाला एकदम छान त्याची फिलिंग येईल.
म्हणजे त्यासाठी नाही, तर तो खूप चांगला असतो, एकदम गुणकारी असतो. आता हा कढीपत्ता घेऊन, कारण याच्यावर औषध वगैरे मारलेले असतात ना, म्हणून तो धुवून घ्या आधी आणि नंतरच मग आपल्याला तो मिक्सरमध्ये टाकायचा आहे. तर आता मी हा आधी धुवून घेतला स्वच्छ आणि त्यानंतर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक वस्तू वाटत बसण्यापेक्षा, म्हणजे आता या कमी आहेत ना म्हणून, तर ही आहेत जास्वंदाच्या पानं, जास्वंदाच्या झाडाची पानं आहेत, ती मी सकाळी काढून आणली होती. तर ती धुतली आणि ती कपड्याने पुसून घेतलेली आहेत, कारण त्याच्यामध्ये पाणी जास्त राहिलं तर मग तेल बनायला जरा वेळ लागेल ना, मग त्यापेक्षा जरासं पुसून घ्या. आणि हे ॲलोवेराचं पान आहे ना, हे मोठंच्या मोठं पान आहे, हे माझ्या दारामध्ये बघा, आपल्या दारामध्ये नेहमी ॲलोवेराचं झाड असावं, ते शुभसुद्धा असतं आणि औषधीसुद्धा असतं. बऱ्याच गोष्टींसाठी आपल्याला चेहऱ्यालासुद्धा लावायला उपयोगाला येतं. तर ह्याचं असे काटे बाजूने काढून घ्यायचे आणि बघा हा जो खालचा भाग आहे ना तो मोठाच्या मोठा 1 इंचाचा काढून घ्यायचा. त्याच्यानंतर मग याची साल काढून घ्यायची आणि जो मधला जो गर आहे ना तो आपल्याला पाहिजे. तर हे मी 2 पानं घेतली होती चांगली मोठी मोठी. तर आता त्याच्यावरची ही साल काढून घेतली एका बाजूने. पूर्वा खूप छान काढते हे, तर आज ती नव्हती ना त्याच्यामुळे मग मीच काढते, नाहीतर तिने मदत केली असती मला. आता हा मधला बलक काढताना एक चमचा घ्यायचा पातळ आणि त्याने बघा हे असं वरचा गर आहे ना काढून घ्यायचा. सोपं आहे, पटकन निघून जातो आणि हाताला काही जास्त चिटकत पण नाही. तर हे बघा हे असे त्याचे तुकडे करून घ्यायचे. त्याचा जो हिरवा भाग आहे ना तो नाही घ्यायचा, जरासा गेला तर काही हरकत नाही, काही होत नाही त्याने. जर का तो 1 इंच तुम्ही नाही काढला ना तर डोक्याला खाज सुटेल, तो काढून घ्या. आता हे तेल आहे ना लाकडी घाण्यावरचं तेल आहे, हे आपलं घरगुती तेल आहे. घरगुती म्हणजे आपलं स्वतःचं लाकडी घाणं आहे, त्याच्यातून शेंगदाण्याचं तेल, तिळाचं तेल, अगदी बदामाचं तेलसुद्धा मिळतं. तर हेच ते तेल आहे. हा मी 1 लिटरची बाटली घेतलेली आहे. तर आता ती आपण ओतून घेऊया. मी यातलं थोडंसं तेल बाजूला ठेवणार आहे, कारण की चेहऱ्याला वगैरे लावायला आपल्याला उपयोगाला येतं ना, म्हणून मी थोडंसं काढून घेणार आहे. तर आता तेल जे काढून मी घेतलं ना ते जवळजवळ 100 ग्रॅम तेल काढून घेतलं आहे. तर आता या व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलं होतं, म्हणून नंतर पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे बाटलीने, एक छोटीशी बाटली तेल मी बाजूला काढून घेतलं आहे. आपल्या घरचं जरी असलं ना तरीसुद्धा असं होतं ना, आणायचं राहून जातं वगैरे, मग अशा वेळी आपल्याकडे एक छोटी बाटली असावी म्हणून ती मी भरून ठेवलेली आहे. आणि चेहऱ्याला पण कसं लावायचं ना ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते, ज्याने पिंपल्स वगैरे चेहऱ्यावरचे डाग निघून जातील, तर ते सुद्धा तुम्हाला मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर आता हे तेल टाकल्यानंतर जरा वेळ गॅस फास्ट ठेवला होता आणि नंतर गॅस स्लो करायचा. स्लोच गॅसवर आपल्याला हे करायचं आहे. वाटीने डायरेक्ट ओतू नका हा कांदा वगैरे, नाही तर काय होतं ना तेल उडतं अंगावर, गरम गरम तेल आहे म्हणून मी आता हे चमच्याने टाकलेलं आहे. तर तुम्ही ते पाहिलेत, मी 3 कांदे घेतले होते. तर तेल छान गरम झालं आहे, छान गरम झालं पाहिजे, जळालं नाही पाहिजे. आपलं हे सगळेच पदार्थ छान गरम झाले पाहिजेत, म्हणजे छान शिजले पाहिजेत करपेपर्यंत. आपल्याला करपवायचं आहे हे सगळे पदार्थ आहे ना.
तर त्याला आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे मंद आचेवरच ते शिजवून करपले पाहिजे. बघा आता मी वाटीने डायरेक्ट टाकलं ना तर लगेचच्या लगेच ते अर्धं थोडंसं तरी खाली पडलं, मग तसं व्हायला नको, त्यापेक्षा आपल्याला चमच्यानेच काढावं. तर आता आवळा टाकला आहे. आता मी ना तुम्हाला एक खूप महत्त्वाचा याच्यातला पदार्थ दाखवणार आहे जो तुम्हाला कुणीच दाखवणार नाही, तो खूप महत्त्वाचा आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आता मिक्सरमधून आपण काय काय वाटलं, आपण कढीपत्ता, जास्वंदाची पानं आणि ॲलोवेरा वाटला होता ना, तेच आहे हे. तर आता हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ते सुद्धा आता मिक्स करून घेऊया. तेल छान तापलेलं आहे आणि मोठा जर गॅस ठेवलात ना तर ते बुडबुडे येतात आणि ते बुडबुडे आहेत ना गरम गरम असतात ना, चटके बसतील, म्हणून आधीपासूनच गॅस स्लो करा. जेव्हा गरम तेल झालं ना मग, आणि मंद आचेवर आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. खरंच तुम्ही विश्वासच नाही ठेवू शकणार की इतकं सुंदर हे तेल बनतं, छान बनतं. त्याला खूप काही असं मी उगाचच बोलणार नाही की खूप सुगंधित होईल वगैरे. आता हे ना कलोंजी आहे, ते मी 3 चमचे घेतलेले आहेत आणि ते चमचे ना मोठे मोठे आहेत, जसा टेबलस्पून आपण वापरतो ना तो. मेथीचे दाणे आहेत ते मी 5 चमचे वापरलेले आहेत त्याच चमच्याने. आता राई घ्यायची आहे ती 3 चमचे घ्यायचे. बघा 3 चमचे मी राई घेतले. सगळ्यात महत्त्वाचा घटक हा लसूण आहे. लसूण मी 3 जे मोठ्या मोठ्या ज्या कुड्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत, ते मी वाटलं नाही कारण की मी हे जेव्हा करत होते सगळं तर लाईट गेली, मग त्यापेक्षा आपण चेचून घ्यावं. मग मी चेचून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर का मिक्सर तुमच्याकडे तुम्ही वापरू शकाल तर मिक्सर वापरा. तर मी तो ना आणि सालीसहित करा, साल काढू नका त्यातली. तर मी सालीसहितच तो चेचला आहे आणि तो त्याच्यामध्ये आता टाकला आहे. आता छान शिजवून देऊया. हे तेल पूर्ण बनायला जर का तुम्ही मीडियम टू हाय फ्लेम जर ठेवलीत तर तुम्हाला 1 तास लागेल, पण मी स्लो फ्लेम ठेवला आहे तर मला 1.5 तास लागलेला आहे. तर 1.5 तास लागला तरी चालेल, पण तेल छान मंद आचेवर शिजवून घ्या. आता जास्वंदाची फुलं जवळजवळ मी 15 घेतलेली आहेत, 2 प्रकारचे आहेत. एकदम लाल एक आहे जे आपण रेग्युलर वापरतो ना ते, बघा हे ज्याला 5च पाकळ्या असतात ना ते, आणि दुसरं पण मी घेतलं आहे जे एकदम झरभरीत असतं ना, खूप असं भरलेलं फुल असतं, ते सुद्धा मी घेतलेले आहे. ते दोन्ही पण मी दोन्ही घ्यायचे. जर का तुमच्याकडे 3-4 प्रकारचे असतील पण लालच कलरचे आहेत ना ते घ्या. तर आता हे तेलाला खूप असा सुगंध येईल असं वगैरे मी बोलणार नाही, पण जे काय आहे ते नॅचरल आहे ना, त्याच्यामध्ये सुगंध वगैरे काही नाही आहे एक्स्ट्राचा, पण आहे थोडासा सुगंध तर त्याला येणार, खूप छान सुगंध येईल. आणि हे तेल खूप गुणकारी आहे. माझ्याकडे काय झालं ना, आमच्या घराजवळ ही फुलं खूप मिळतात, पण आजच नेमकी मला मिळाली नाहीत. आणि काय आता सध्या पाऊस वगैरे नाही आहे ना, त्याच्यामुळे अजून झाडांना फुलं वगैरे नाही आलेत. मग ही मी बाजारातून विकत आणली, तर ती खूप उशिराने आणली आहे प्रथमेशने, त्याच्यामुळे हे मी उशिराने टाकले, पण तुम्ही तेव्हाच टाका. आता जवळजवळ माझं ना गॅस बंद करायची वेळ आली ना तेव्हा त्याने फुलं आणली, मग मी हे उशिराने टाकलं आहे, पण तुम्ही लवकर टाका.
तर ठीक आहे, आता जास्वंदाचं पण टाकून झालेलं आहे. आणि हे जे लवंग आहेत त्याला फूल असलं पाहिजे अशीच लवंगा घ्यायच्या आहेत, ते मी 15 ते 16 घेतले आहेत, ते सुद्धा टाका, खूप महत्त्वाचा घटक आहे. हे तेल जे आहे ना ते केरलावाले आहेत ना ते वापरतात. आणि आमच्या शेजारी एक केरलाच्या काकी राहत होत्या ना, तर त्या हे तेल बनवायच्या त्यांच्या मुलींसाठी. त्यांच्या 4 मुली होत्या आणि त्या स्वतः आणि त्यांच्या जाऊबाई, त्यांचे सगळ्यांचे केस एवढे लांबलचक होते ना, तर हे तेल मला त्यांनी सांगितलं होतं की त्याच्यामध्ये लसूण टाकायचंच. कारण लसूण का टाकायचं माहिती आहे, जर का तुमच्या केसात कुठे चाई जर पडली असेल ना, म्हणजे तिथे केस नसतील डोक्यावर आणि गुळगुळीत झालेला भाग असेल ना, तर लसूण उगळून तिथल्या त्या भागात तुम्ही फक्त लावा, बघा थोडंसं चुरचुरेल, पण त्याच्यात ना 8 दिवसात ना तुम्हाला तिथे केस यायला सुरू होतील. इतकं छान गुणकारी आहे. आता हे एरंडेल तेल मी त्याच्यात टाकलेलं आहे, ते 50 ग्रॅम आहे, मी तुम्हाला दाखवलं. आता ही प्रथमेशला 50 ग्रॅमच मिळाली, तर त्याने ती एकच बाटली मिळाली तर त्याने तीच आणली आहे, पण तुम्ही 100 ग्रॅम वापरा, त्याला 100 ग्रॅम इतकं प्रमाण बरोबर आहे. तर आता हे आपलं जे तेल आहे ते तयार आहे. आता तुम्ही पाहिलीत मी चाळण ठेवली आहे बारीक, म्हणजे अगदी बारीक पिठाची, आणि त्याच्यावर हा सुती कपडा ठेवलेला आहे जो अगदी पातळ आहे, त्याच्यातून पटकन तेल आहे ते गाळून होईल. तर थोडं थोडं घ्या, म्हणजे एक एक चमचा आहे ना ते तुम्ही घ्या. मला मदत करायला कुणीच नव्हतं, त्याच्यामुळे ना मी एकत्रच सगळं ओतलं आणि मग त्याच्यामुळे ना ते आपल्याला दाबून दाबून काढायला थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि आता भांडं घेताना ना जरा मोठं घेतलं पाहिजे, पण मी जी वाटी आहे ना ती माझी नवीन वाटी आहे, मग मला त्याच्यामुळे ना त्याचा अंदाज नाही आला की याच्यामध्ये ते बसेल म्हणून. मला वाटलं हे याच्या इतकं तेल होईल, पण त्याच्यापेक्षा जास्त तेल झालं. म्हणून आहे ना जरा असं 2-2 चमचे जे असा हा मी डाव जो घेतलेला आहे ना त्याने तुम्ही 2-2 चमचे जर घेतलं आणि त्याने तेल काढलं ना तर जास्त तेल निघेल आणि त्याच्यामुळे तो दाबता पण येते ना आपल्याला. आणि हे जर एकत्र घेतलं ना एवढं जास्त तर ते ना दाबायला प्रेस करायला आपल्याला ना थोडंसं अवघड पडतं म्हणून. तर आता मला मदत करायला कोणीच नव्हतं आणि मला हाताला तेल लागलेलं ना आवडत नाही, म्हणजे माहिती नाही काय कोणाला कोणाला कोणत्या ना कोणत्याच गोष्टीची ॲलर्जी असते ना, तसं मला ॲलर्जी नाही आहे पण आवडत नाही इतकंच. तर मी म्हटलं की एकदाच हाताला तेल लागेल मग एकदाच व्यवस्थित होऊन जाईल ना, म्हणून मी एकत्रच सगळं ओतलं. पण तुम्ही तसं करू नका, 2-2 चमचे असं घ्या आणि त्याने तुम्हाला अंदाज पण येईल. कारण माझं जे हे मोठं भांडं घेतलं आहे मी, ही जी मोठी वाटी आहे ना ते पूर्ण भरून त्याच्यानंतर आणखीन अर्ध ग्लास काचेचं मोठं ग्लास आहे ना ते सुद्धा भरून आलं, म्हणजे ते ग्लास भरूनसुद्धा जाईल, पण ते मी काढलं नाही आहे, नंतर काढेल म्हणून.
एवढ्यात बसणार आहे का गं?
तर बघा आता हे इतकं मोठं बाऊल भरलेलं आहे.
खूप सारं बसणार आहे तू ते.
तर आता मी हे काढून घेते आधी. आता बाटली भरली आहे माझी. आता मी ग्लास ठेवला आहे खाली आणि ते अजून तेल जितकं होईल तितकं मी काढणार आहे. बघा, इतकं निघालेलं आहे एक्स्ट्राचं तेल आणि आणखीन त्याच्यामध्ये तेल आहे तर ते सुद्धा मी काढलं नंतर आणि ते टाकलं. आता ओतताना मी डायरेक्ट ओतते, तुम्ही डायरेक्ट ओतू नका. तर तुम्ही एखादं प्लास्टिकची पिशवी तरी घ्या, ज्याचं टोक आहे ना ते या बाटलीमध्ये सोडून मग टाका. जसं की आपण पायपिंग बॅग करतो ना, तसं तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीने त्याची पायपिंग बॅग करा किंवा तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल तर त्याने ओता. मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या मदतीला कुणीच नव्हतं आणि मी ती आधी पायपिंग बॅग काढून ठेवली नाही. मग हाताला एकदा का तेल लागलं ना, मग परत परत ते, आणि आपल्याला ते इतकं महागडं तेल जे आहे ते वेस्ट व्हायला नको असं आपल्याला वाटतं ना, तसंच झालं आहे माझ्याकडून. तर आता हे इतकं तेल आहे आणि आम्ही सगळ्यांनी तेल लावून झालेलं आहे. तर थोडंसं तेल मी काढून ठेवलं, हे तुम्हाला मी दाखवते किती तेल काढलं होतं ते मी बाटलीत पण तुम्हाला दाखवते. तर हे जवळजवळ अर्धा लिटरपेक्षा जास्तच तेल आहे, म्हणजे जवळजवळ 75 ग्रॅम तेल आपल्याला मिळालं. तर 25 ग्रॅम तेल कमी झालेलं आहे आपलं. तर ही जी बाटली आहे ना, ही 100 ग्रॅमपेक्षा जास्त आहे, तेवढं तेल मी काढून घेतलं होतं. बाटलीतून पण तुम्हाला दाखवते, मी इतकं तेल काढून घेतलं होतं, म्हणजे बाटली ओतल्यानंतर. आता हे आपलं तेल रेडी आहे आणि खूप छान तेल आहे, तुम्ही नक्की वापरा. आणि मी याच्या आधी ना एक मास्क दाखवला होता केसांना, खूप त्यांना लोकांना आवडला होता, तो सुद्धा नक्की बघा व्हिडिओ. चला तर मग बाय.